पूजा नाही केली वाटतात ना?
निफाड पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षकांनी केले मार्गदर्शन. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी निफाड पोलीस ठाण्याला भेट देत वार्षिक तपासणी केली. या भेटीत त्यांनी स्थानिक पोलिसांसोबतच पोलीस पाटलांना देखील मार्गदर्शन केले. निफाड पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणीच्या वेळी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी ठाण्याच्या कामकाजाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजनांबाबत त्यांनी सूचना केल्या. गावकऱ्यांच्या अडीअडचणी, वाढती गुन्हेगारी आणि सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी पोलिसांनी सजग राहण्याचे आवाहनही त्यांनी केले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी कांतीलाल पाटील, पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल भडोळ तसेच ठाण्यातील इतर अधिकारी, कर्मचारी आणि तालुक्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. निफाड पोलीस ठाण्याच्या या वार्षिक तपासणीद्वारे पोलीस दलाचे कार्य अधिक परिणामकारक आणि जबाबदारीपूर्ण होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपली दुनियादारी, आरिफ अन्सारी, निफाड.
दिवसभर विक्रीच्या नावाखाली फिरतात, संध्याकाळी हात मारून जातात, अशी लोक कोण आहेत त्यांना विचारण्याचे अधिकार आपल्याला आहेत. तुझं नाव काय आहे, तुला ओळखणारं कोण आहे, तुझं आधार कार्ड काय आहे, कुठून आलेलं आहे, मूळ गाव कोणतं, ही सगळी माहिती तुम्हाला सहजपणे विचारता येऊ शकते आणि ती तुम्ही विचारली पाहिजे. डोळे झाकून बसलं, माझा काही संबंध नाही असं बसलं तर ते लोक तुमच्या गावातली काही नाही काही भानगडी करून जाणार. त्यामुळे कृपा करून सक्रिय राहा, डोळे आणि कान उघडे ठेवा. गावातले लोक, संशयित लोक, त्यांना कुणालाही विचारण्याचा जसं पोलिसांना अधिकार आहे तसं तुम्हालाही अधिकार आहे. तुम्ही त्याची विचारपूस करा, त्याच्या नोंदी घ्या, तुमच्या रजिस्टरला प्रॉपर नोंदी घ्या आणि ते रजिस्टर ज्या ज्यावेळेस गाव व्हिजिटला प्रभारी अधिकारी येतात, DYSP येतात किंवा बीटचे अंमलदार येतात, त्यावेळेस त्यांना ते दाखवा की आमच्या गावामध्ये हे पुढची कारवाई करता येऊ शकते. येणारे जे व्यापारी आहेत ते ह्या आधीमध्ये.